विश्व उत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. ध्यानमूलं गुरुमूर्ती पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्य मोक्षमूलं गुरुकृपा. आज या ठिकाणी सालाबादप्रमाणे याही वर्षी सन्माननीय श्री चंद्रभान पाटील निर्मळ यांच्या घरी त्यांचे चिरंजीव आपले सर्वांचे लाडके विलासजी निर्मळ यांचं हे आता चौथं पुण्यस्मरण आहे आणि तदनिमित्ताने या ठिकाणी भागवत कथा भागवताचार्य श्री हरिभक्ती परायण पुरुषोत्तमजी कोळपकर सर अर्थात महाराज त्यांच्या मुखारविंदातनं या ठिकाणी दरवर्षी भागवत कथा होती आहे. आज या ठिकाणी उपस्थित आदरणीय निळकंठराव तरकाशे बाबूजी कविवर्य त्यांनी अनेक ग्रंथ अडबंगनाथ संस्थांचे लिहिले, ते या ठिकाणी उपस्थित आहे. आदरणीय प्राध्यापक डॉक्टर बाबूरावजी उपाध्ये सर ते या ठिकाणी आहेत, ज्यांनी भागवतावरती हिंदी भागवताचं रूपांतर मराठी भाषेतून डोंगरेजी महाराजांचं केलेलं आहे. त्यांचं नावच भागवतराव आहे, ते भागवतराव मोठे पाटील सर, सरांकरता मनापासून धन्यवाद. या ठिकाणी भैरवनाथ नगरचे सरपंच आदरणीय सन्माननीय श्री, आता दोघे आलेले सह आणि सहो आणि श्री प्रवीण भाऊ आणि दीपाली ताई या दोघांकरता मनापासून धन्यवाद. प्रवीण भाऊचं अत्यंत चांगलं कार्य अनेक वर्षापासून आपण पाहतो आहोत, ते या ठिकाणी उपस्थित आहे. भैरवनाथ गोंधवणी, इकडं शिरसगाव,
नाही.
भैरवनाथ नगर, गोंदवणी गोंदवणी.
भैरवनाथ नगर गोंधवणी असा तो परिसर तिथले आहेत, त्यांना धन्यवाद. तसेच या ठिकाणी चंद्र
मंदिर मंदिरं पूर्ण झाले आता, एक एक झालं पूर्ण.
मंदिर पूर्ण झालंय म्हणजे अरुणगिरी महाराजांना बोलायची वेळ आली असा त्याचा अर्थ असा,
एक एक काम भैरवनाथाचं काम चालू आहे, ते पण अंतिम टप्प्यात आहे. मग दोन मंदिरं.
म्हणजे दोन मंदिरं पूर्ण झालेले आहेत, आता एक अंतिम काम चालू आहे आणि त्या कामाचा अरुण अरुणगिरी महाराजांच्या हस्ते अरुणोदय होणार आहे. मी पण येणार आहे.
ग्रामपंचायत बिनविरोध झाले, गावाने बिनविरोध करून दिले मंदिरं.
गावाने बिनविरोध बिनविरोध ग्रामपंचायत करून दिल्याबद्दल गावकऱ्याला धन्यवाद तुमच्या वतीने. आमच्या दीपाली ताई सरपंच आहे, लोकनियुक्त असंच ना, लोकनियुक्त आहेत, खूप चांगलं कार्य आहे दोघे पती पत्नींचं आणि नारायणगिरी बाबांची कृपा आहे, ताडबंगनाथाचे आशीर्वाद आहे, दोघांना धन्यवाद. तसेच या ठिकाणी पत्रकार, आमचे जुने पत्रकार बाळासाहेब भाऊ या ठिकाणी आहेत भेडापूर, माझ्या त्यांनी त्या काळात दोन हजार दोन तीनच्या कथा छापलेल्या आहेत आणि म्हणून त्यांना धन्यवाद देतो.
हो. बरोबर.
प्राध्यापक आवटे सर, प्राध्यापक आवटे सर.
प्राध्यापक आवटी सर या ठिकाणी आहेत. या ठिकाणी आमचे नावं सांगा, मी सगळ्यांचे घेतो, सांगा.
आवटे सर,
चव्हाण सर.
नंतर राम
अण्णा अण्णा
अण्णा आमच्या देवरे अण्णा तर आमच्या इकडे वादक आहे, शिंदे भाऊ आहेत, तसेच
शिंदे. हां.
जायभाय नाना, जायभाय
पाल पालवे पालवे मामा.
जायभाय नाना आहेत, पालवे मामा आहेत,
भाऊसाहेब पालवे. चव्हाण सर.
चव्हाण सर.
चव्हाण सर आहेत.
हां, चव्हाण सर.
चव्हाण सर तुम्ही फार दिवसांनी भेटले, धन्यवाद. आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. इथे माता भगिनी पुरुषजन आपण सर्वजण आहेत आणि हा परिवार माझा घरचा परिवार आहे. गेले यांच्याशी माझे दोन हजार बावीस तेवीस म्हणजे बावीस वर्षापूर्वीचे संबंध आहे, दोन हजार दोन तीन पासनं.
दोन दोन हजार दोन.
आणि दोन हजार दोनला बाई म्हणाल्या तिन्ही पोरांचे माझे म्हणजे आता पोरं म्हणता येणार नाही, ते मोठे मोठे उद्योगपती झाले, बाईंचे पोरं. भाऊ आमचे लहाने भाऊ या ठिकाणी उपस्थित आहे, मधले खऱ्या अर्थाने बीडला डॉक्टर आहे आणि आता विलास भाऊंच्या नावाने आपण हे काम करत कार्य करत आहोत. खऱ्या अर्थाने हा परिवार आणि इथल्या सगळ्या महिला, मला सर्वांचे नाव ज्ञात नाही, आमच्या मोहिनीताईपासून सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि आमचे हे सर्व परिवार,
पाटील गुलाबराव पा गुलाबराव पाटील साहेब.
गुलाबराव पादीर साहेब तहसीलदार कुठे?
हा, त्यांच्या सौ आलेल्या आहेत.
अच्छा अच्छा, ताई या ठिकाणी आहे, म्हणजे तहसीलदार ताई या ठिकाणी आहे. साहेब मला तिकडे भेटले, गुजराती मंगल कार्यालयात कार्यक्रम होता माझा, साहेब भेटले मला आता.
मोठे मोठे ताई आहेत.
हा, श्राद्धानिमित्ताने मोठे ताई या ठिकाणी आहेत, मोठे सर या ठिकाणी आहे आणि हे सगळे नावं आपले झालेलेच मी बोललो, पण आता ह्याच्याविषयी सर आपल्याला सविस्तर सांगतील, प्रकाशन करायचं आहे.
पालवे ताई मोठे, मोठे ताई पालवे.
तर या ठिकाणी आदरणीय उपाध्याय सरांनी एक पुस्तिका काढलेली आहे, ती पुस्तिका त्याचं नाव आहे संत श्री या नावाची नवीन पुस्तिका झाली काढलेली आहे.
संत श्री.
त्याचं प्रकाशन या ठिकाणी आता होत आहे आपल्या सर्वांची उपस्थित. आपण तो फोटो बाहेर घेऊया. मनापासून सरांना धन्यवाद देतो. ग्रंथ सामुग्री आपल्या ही हिंदुस्थानाची संपत्ती आहे, कारण खऱ्या अर्थाने ग्रंथ सामुग्री नसेल आणि ग्रंथ संपत्ती नसेल, लोकांना आज वाचायलाच वेळ नाहीये. प्रत्येक माणूस बिझी झालेले आहेत, बिझी कोणी सापडत नाही आज समाजामध्ये, बरं का प्रवीण भाऊ? सगळे माणसं बिझी झालेले आहेत, त्या मोबाईलमुळे अति बिझी झालेले आहेत. कुठेही जा बोटच घालीत राहतात लोक त्याच्यात. अहो ते तुम्ही इकडे तिकडे घालतील यात नवल नाही, आमच्या कीर्तनात सुद्धा गायनाचार्य सुद्धा कीर्तन चालू असताना मोबाईल पाहतात आणि त्याला विलाज नाही, कारण अभंग त्याच्यात सापडतात. एखादा आम्ही अभंग अवघड काढला की मालिकेची गरज नाही आता, त्याच्यात दोन मिनिटात बोटं टाकले घातले की काय लगेच गुगल आपल्याला तो अभंग काढून देतो. चांगली गोष्ट आहे, विज्ञान हे चांगलं प्रकाशित झालेलं आहे, विकसित झालेलं आहे, पण विज्ञानाच्या जास्त नादी लागून चालणार नाहीये. ज्ञानम विज्ञान सहितम यज्ञत्वा मोक्षेशी शुभात राजविद्या राजगुह्यम पवित्र उत्तमम. ज्ञान आणि विज्ञानाची सांगड घालावी लागेल. नुसतं विज्ञानही चालणार नाही आणि नुसतं ज्ञानही चालणार नाही. ज्ञानाच्या माध्यमातून जीवन तर धन्यच होईल, पण विज्ञानाच्या माध्यमातून क्रांती करेल. विज्ञान प्रगत खूप झालेलं आहे, पण ते भस्मासुरासारखं आहे. भस्मासुराला जन्म दिला होता भगवान शंकराने जगाचं कल्याण व्हावं म्हणून.
पण शेवटी तो भस्मासूर भगवान शंकराच्याच डोक्यावर हात ठेवायला निघाला होता. भस्मासूर म्हणजे कृतज्ञ. कृतज्ञ आणि कृतज्ञ ह्या दोन गोष्टी असतात. माणसाने कृतज्ञ असावं, कृतघ्न असू नये. जीवनामध्ये धन्य जीवन असावं, निंदे जीवन असू नये. आज या ठिकाणी पुरुषोत्तम कोळपकर सर या वयामध्ये शहाऐंशी वर्षाचं वय त्यांचं आहे. या वयामध्ये भागवत कथा लोकांना हलता येत नाही, चालता येत नाही, आपण सर पाहतो आहोत.
अगदी.
या वयात ते इथे येऊन कथा करतात. चार वर्ष झालेले आहेत आणि चौथं वर्ष हे आनंदाने या ठिकाणी ते कथा करत आहेत. मनापासून एकदा कोळपकर सराकरता धन्यवाद दिले पाहिजे. त्यांचा हा आदर्श, वयाने वृद्ध आहेत, ज्ञानाने वृद्ध आहेत, एवढी सुंदर कथा ते सांगत असतात. आणि अडबंगनाथ संस्थानला त्यांनी अनेक ग्रंथ लिहिले. आणि माझं जे एक शिबिर असतं, बालसंस्कार शिबिर, उन्हाळ्यामध्ये, अर्थात बाळ जे मुलांना सुट्ट्या लागतात तेव्हा माझ्याकडं बालसंस्कार शिबिर आहे. त्या शिबिरामध्ये पंधरा दिवस ते तिथेच थांबतात, सर्वांना शिक्षण देत आहे. मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आज इथे कथा सुरू आहे, प्रसंग कोणता आहे मला माहित नाही, काय चालू होता, कितवा दिवस आहे आज?
गोकर्णाची कथा आहे, पण चौथा दिवस आहे.
चौथा दिवस म्हणजे भगवंताचा जन्म आज होणार आहे.
हा हा.
चौथ्या दिवशी भगवंताचा जन्म करावा लागतो कथेच्या अनुसार. आज श्रीकृष्ण जन्म आहे. अशा प्रकारे तो विषय असतो, पण कमी जास्त झालं तर पुढे होऊ शकेल. अशा प्रकारे कथा फारच सुंदर आहे. या कथेविषयी किती वर्णन करावं. दोन ग्रंथाचं वर्णन मी आज या ठिकाणी सांगणार आहे. एक गीता आणि दुसरं भागवत. बाबूजीने आज या ठिकाणी भागवतावर गीत लिहिलं.
सुंदर लिहिलं.
इतकी सोपी गोष्ट नाहीये.
हा हा.
भागवतावर भाष्य करणं, भागवतावर गीत लिहिणं, भागवतावर व्याख्यान देणं, भागवतावर प्रवचन देणं इतकी सोपी गोष्ट नाहीये. कारण भागवतामध्ये बारा स्कंद आहे, अठरा अठरा हजार श्लोक आहेत आणि त्याच ठिकाणी तीनशे पस्तीस अध्याय आहे. एवढा मोठा विशाल ग्रंथ कोणाला सुख देतो? तव कथा अमृतम तप्त जीवनम. अमृत कथारूपी अमृत आपल्या जीवाला सुख शांती प्राप्त करून देतो आहे. म्हणून हा ग्रंथ अद्वितीय आहे, अप्रतिम आहे. जगातले दोन ग्रंथ आहे. मरताना मोक्ष कसं प्राप्त करायचं आहे, मरताना मुक्ती कशी प्राप्ती करायची आहे, हा ग्रंथ आम्हाला भागवत शिकवतो आहे. कारण कसं जिगा जगावा हे शिकायचं असेल, कसं जगावा हे ज्ञान घ्यायचं असेल तर गीता वाचा. जगावं कसं हे ज्ञान घेण्याकरता हे ज्ञान ज्याच्यामध्ये आहे ती गीता आहे. आणि मरावा कसं हे ज्ञान ज्याच्यामध्ये आहे ते म्हणजे श्रीमद भागवत आहे. कारण मरावं कसं हे ज्ञान भागवतात आहे, जगावं कसं हे ज्ञान गीतेत आहे. आणि मग मरायचं असेल तर भागवत वाचा, जगायचं असेल तर गीता वाचा. कोणता फायदा आहे सांगा, कळलं का पहा. पण लोक म्हणतील महाराज मरायला कोण तयार आहे आम्ही आता. याचा अर्थ असा नाहीये तुम्हाला आनंदाने जीवन जगता यावं. रडक्या अर्जुनाला हसत हसत कर्म करायला शिकवलं ती गीता आहे.
कारण लेंबढट झालेला अर्जुन गांडीव धनुष्य हातातून गळून गेला होता. हे भगवंताला सांगितलं आता मामका पांडवा शैव, ज्या वेळेस धृतराष्ट्राने सांगितलं संजया आता तिथे गेलेले आहेत ना, धृतराष्ट्र वाच मामका पांडवा शैव किंवा कुर्वत संजया, हे संजया माझे आणि पंडूचे गेलेले जे मुलं आहेत, धृतराष्ट्र म्हणाला तिथे जाऊन काय करतात हे जरा मला सांग ना. त्यावेळेला संजयाने सांगितलं की त्या ठिकाणी मग सगळी कथा तो सांगायला लागला. कल्पना करा काय आहे, अर्जुन काय म्हणतोय भगवंताला, शेन योर भैर मध्ये रथस्थापमे च्युतः, हे भगवंता माझा रथ दोन्ही सैन्याच्या मध्ये नेऊन उभा कर. शेन योर भैर मध्ये रथस्थापमे च्युतः, हे भगवंता अच्युता माझा रथ दोन्ही सैन्याच्या मध्ये ने नेला भगवंताने. काय वर्णन आहे हो, भगवंताने अर्जुनाचं ऐकावं, भगवंताला आदेश अर्जुनानं द्यावा. जगाचा जगन्नाथ एका अर्जुनाचा ऐकतो, जगाचा मालक एका सामान्य भक्ताचा ऐकतो. बरं नुसतं ऐकत नाही, ऐकत असताना ड्रायव्हरकीचं काम करतो. मोठे सर सोपी गोष्ट नाहीये. ड्रायव्हर झाला, सारथी झाला आणि अर्जुनाला रथावर बसवलं. वा वा वा, काय प्रेम आहे हो, काय प्रेम आहे. या जगदेश्वराचे प्रेम हेच दिसत असे निरुपम, का पार्थो येणे सर्वोत्तम पुण्य केले. आहा हा, अकराव्या अध्यायात ज्ञानोबराया भगवंतांची त्या अर्जुनाचं आणि भगवंताच्या प्रेमाविषयी बोलतात. काय श्लोक म्हणजे हो बी ऐका, या जगदेश्वराचे प्रेम, जगतच ज्याने निर्माण केलं तो जगदेश्वर, ज्याने घर निर्माण केलं हा घराचा मालक, ज्याने गावात प्रथम नागरिक म्हणतो आपण, गावाचा जो मुख्य आहे, तालुक्याचा मुख्य आहे, जिल्ह्याचा मुख्य आहे, प्रथम माणूस म्हणतो, आदराने जे काही कार्य करतो त्याला प्रथम नागरिक आपण म्हणतो आहोत. तसा जगत ज्याने निर्माण केलं तो जगदीश्वर आहे. ज्याने हे विश्व निर्मिले, महर्षी देवा संस्थापिले, योगी एकवीस स्वर्गात धरिले, सत्ता मात्र आपुलिया, आपल्या हातात आहे ना तो जगदेश्वर जगत निर्माण करणारा अर्जुनाचा ऐकतो. आहा हा, काय प्रेम आहे, काय प्रेम आहे. कोणतं पुण्य अर्जुनाने केलं. आता महिला सोळा सोमवार करतात, आता गुरुवार चालू आहे, मार्गशीर्ष महिना आहे ना, सरपंच ताई आलेले आहेत आमच्या, गुरुवार करता गाडबंगनाथाची पोथी आणायच्या ऐवजी नवनाथ नवनाथाचीच आणली त्यांनी. बाबूजी बाबूजींनी दोन ग्रंथ लिहिलेला आहे. मला फोन केला तर महाराज ग्रंथ उलटा आला, म्हणजे दुसरा आला. मी म्हटलं नवनाथ करा, आता आल्यावर अडबंगनाथ जोडीने एक होऊन जायला. म्हणजे बाबूजींनी ग्रंथ लिहिला, हरकत नाही, दोन्ही ग्रंथ फलदायीच आहे, नवनाथ फलदायी आहे. माझा मुद्दा आहे का, काय प्रेम असेल त्या अर्जुनाचं, म्हणजे अर्जुनावर भगवंताचं. मालका गड्याने मालकावर प्रेम करावा योग्य, मुलाने बापावर प्रेम करावा योग्य, शिष्याने गुरुवर प्रेम करावा योग्य, भक्तांनी देवावर प्रेम करावा योग्य, हे सहजच आहे. पण देवाने भक्तानी देवाने भक्तावर प्रेम करावा विशेष, मालकाने गड्यावर प्रेम करावा विशेष, शिष्या गुरुने शिष्यावर प्रेम करावा अतिविशेष, आणि बापाने मुलावर अत्यंत प्रेम करावा अत्यंत महत्वाचं आहे. आज अर्जुनावर भगवंताचं प्रेम आहे, या जगदेश्वराचं प्रेम येत दिसत दिसत असे.